भाजपने आपली उमेदवारी जाहीर केल्यानंतर वंचित बहुजन आघाडीनेही आपले उमेदवार जाहीर केले आहे. जळगाव लोकसभेसाठी प्रफुल्ललोढा यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली असून आमच्यासोबत प्रफुल्ललोढा आहेत. आम्ही त्यांच्याकडून जाणून घेऊयात काय सांगणार, वंचित बहुजन आघाडीने आपल्याला उमेदवारीची संधी दिली आहे, नेमका काय मानस ठेवत तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सन्माननीय प्रकाशजी आंबेडकरांनी एक अल्पसंख्याक जैन समाजाच्या माणसाला खासदारकीची उमेदवारी देऊन जो बहुमान मला दिला आहे त्याचं खरं जनतेची सेवा करून मी त्या वस्तूची चीज करेल असं मी तमाम जळगाववासियांना, जळगाव जिल्हावासियांना आव्हान करतो.
तुम्ही राष्ट्रवादीत होतात आणि वंचितमध्ये आलात, काय सांगणार राष्ट्रवादी पक्षाकडून तुम्हाला?
मी आपल्याला तेच सांगतोय की आपण या सगळ्या प्रश्नाचे उत्तर माझं तिकीट फायनल झाल्यावर मी आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं. आज आंबेडकर जयंती आहे, शुभ दिवस आहे आणि चांगल्या दिवशी मी वाईट गोष्टीला उजाळा देण्याची माझी इच्छा नाही आहे. कारण आंबेडकर साहेबांनी जे संविधान लिहिलं आहे ते संविधानावर जे काय अन्याय अत्याचार झाला याच्यावर आपण नंतर बोलू. तर आज फक्त आपण शुभेच्छा देण्याचंच काम करू.
भारतीय जनता पार्टीचं एक मोठं आव्हान आपल्यासमोर असणार आहे. 3-3 मंत्री आहेत, त्यानंतर एकनाथ खडसे पण भाजपमध्ये प्रवेश करणार, एक मोठं आव्हान आहे, कसं पेलाले आव्हान?
भाऊ, जनतेला हेच समजत नाही, कोणाचंच आव्हान नसतं. आत्मा ही परमात्मा आहे. आत्माचा अर्थ आपलं मन जे म्हणेल ते. जनता आता जे त्यांचं मन म्हणेल ते करणार आहे. जनता हे करणार नाही की ह्या मंत्र्याने सांगितलं, त्या पार्टीने सांगितलं आणि त्याने सांगितलं मतदान केलं. आता असं जळगाव लोकसभेत होणार नाही. जळगाव लोकसभेच्या मतदारांची आत्मा मी जागृत करून मी 100% ह्या मतदारसंघातून निवडून येणार आहे.
गिरीश महाजन म्हणतायत की आमचे उमेदवार 5 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने निवडून येणार आहेत, कसं पेलाले आव्हान?
आता गिरीश महाजनांनी काय काय घोषणा केल्या आणि काय काय नाही घोषणा केल्या हे सर्व जळगावकरांना माहिती आहे. तर मी तेच म्हणतोय, आज मला उजाळा करायला लावू नका. माझी उमेदवारी फायनल उद्या मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईन.
वंचितने आपल्याला संधी दिली, प्रकाश आंबेडकर साहेबांनी आपल्याला संधी दिली आहे, याबद्दल काय सांगणार आपण?
मी तेच म्हणतोय की माझ्यासाठी, माझ्या समाजासाठी ही फार मोठी गोष्ट आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांनी माझ्यावर अविश्वास दाखवला व जळगावकर जनतेची आणि संविधानाची रक्षा करण्यासाठी मला दिल्लीत पाठवण्याचा जो माझ्यावर विश्वास दाखवला याचा स्वार्थ मी आंबेडकर साहेबांच्या संविधानाची शपथ घेऊन सांगतो की याचा प्रत्येक वेळ, प्रत्येक मिनिट मी सर्व समाजाच्या लोकांसाठी न्याय हक्कासाठी लढेल.
जळगाव लोकसभेचा विकास हा खुंटलेला आहे, नेमके कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार आहात?
तेच मी सांगतोय की जळगाव शहरामध्ये फार मुद्दे, शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, MIDC संपून गेलेली आहे. जळगाव शहराच्या रस्त्यामध्ये 10-10 वर्ष, 7-7, 8-8 वर्ष झाले रस्ते खणलेले होते, परंतु लोक त्या याच्यामध्ये रुमाल बांधून या जळगाव शहरात फिरत होते. जळगाव शहरामध्ये हॉस्पिटलचे या लोकांनी नुसतं नाव केलं आरोग्य दूत, आरोग्य सेवक, परंतु अशी आरोग्याची कोणतीच व्यवस्था जळगाव शहरात केली नाही आहे. फार समस्या आहे, नोकरीची समस्या आहे, हे जे प्रस्थापित पुढारी जळगाव शहरात ज्या दिवसापासून आले, ह्या जळगाव जिल्ह्याचा सत्यानाश या जळगाव जिल्ह्याचा झालेला आहे. याच्या अगोदर जे मधुकरराव चौधरी, बाळासाहेब चौधरी यांचा इतिहास तुम्ही आठवा. परंतु हे जे पुढारी आता नवीन झाले, ह्या पुढाऱ्यांनी सर्व जळगाव जिल्ह्याचा सत्यानाश केला आहे. शैक्षणिक, आरोग्य, आर्थिक, सामाजिक सर्व क्षेत्रामध्ये यांनी भांगडी, तंटा, शैक्षणिक याच्याशिवाय दुसरं कोणतंच काम केलं नाही. ह्या सगळ्याला मुंहतोड जबाब देण्यासाठी माझी उमेदवारी आहे.
मगाशी तुम्ही शरद पवारांबद्दल आपली नाराजी व्यक्त केली होती, काय नाराजी होती ती नेमकी?
अरे भाऊ, मी आता तुम्हाला तेच परत परत सांगतोय की तुम्ही एक एक गोष्ट काढू नका. मी तुम्हाला माझी उमेदवारी जाहीर झाल्यावर कोणाबद्दल काय नाराजी, काय विषय मी सर्व आपल्याला डिटेलमध्ये सांगेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दोन प्रफुल्ललोढा यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली असून नक्कीच संधीचं सोनं करेल. प्रकाश आंबेडकरांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला आहे तो विश्वास सार्थ करण्याचा प्रयत्न करेल अशी गवाही या ठिकाणी जळगाव लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रफुल्ललोढा यांनी जय महाराष्ट्र न्यूजसाठी बोलताना सांगितलं आहे. जुगल पाटील, जय महाराष्ट्र न्यूज, जळगाव.